जहां नहीं चैना वहां नहीं रहना हे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री छगन भुजबळ यांचं विधान. भुजबळांच्या या विधानानं राष्ट्रवादीत उडालेला धुरळा अजून शांत झालेलाच नाहीये. भुजबळांनी आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात शिवसेनेतून केली, मात्र त्यांचा प्रवास त्यातच थांबला नाही. त्यांनी 1991 मध्ये शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि मग त्यांच्या कारकिर्दीला एक नवीन वळण मिळालं. काही वर्षांनंतर 1999 मध्ये शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली आणि भुजबळ यांनी त्या पक्षात प्रवेश केला. त्यावेळी ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एक प्रमुख नेता म्हणून उभे राहिले. परंतु राजकारणाच्या पटलावर अजित पवारांवर बंडाच्या वाऱ्याचा प्रभाव भुजबळांवर देखील पडला आणि त्यावेळी भुजबळ आपला निर्णय घेत अजित पवारांच्या गटात सामील झाले. पण काही महिन्यांपूर्वी मंत्रिपदावरून डावलल्यानंतर आणि पक्षाकडून अपेक्षित प्रतिसाद मिळत नसल्यामुळे भुजबळ यांचं नाराज होणं म्हणजे काही नवल वाटण्यासारखं नाहीये. त्यांचे नाराजगीचे संकेत आता जास्तच स्पष्ट होत आहेत आणि या सगळ्या घटनांमुळे राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भुजबळ यांच्यातील दरी आणखीनच वाढत चालली आहे आणि भुजबळ हे आता भाजपच्या वाटेवर जाताना दिसत आहेत. पण भुजबळ खरंच भाजपमध्ये जाणार का, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत तयार झालेले छगन भुजबळ म्हणजे राज्याच्या राजकारणातील बंडखोर नेतृत्व असं म्हटलं जातं. बाळासाहेबांकडून कडवट हिंदुत्वाच्या न्यायासाठी पेटवून उठणारे धडे घेऊन शरद पवार यांच्या तालमीत छगन भुजबळांनी चतुर राजकारणाचे धडे गिरवलेत. छगन भुजबळ म्हणजे शरद पवार यांची कृतीच असं चित्र कधी काळी होतं. 4 मे 2014 साली तर 850 कोटींच्या कथित महाराष्ट्र सदन घोटाळ्यात भुजबळ यांना 2 वर्ष जेलमध्ये देखील जावं लागलं होतं. यानंतर छगन भुजबळ हे शरद पवारांपासून दूर गेल्याचं सांगितलं जातं. याच काळात भुजबळ भाजपबरोबर जाण्यासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठका सुरू होत्या. तसा उल्लेख प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी शिर्डीतील नवसंकल्प शिबिरात देखील केला. तसं तटकरेंच्या बोलण्यात यापूर्वी देखील अनेकदा तसा उल्लेख आला होता. पण आता ही गोष्ट सत्यात उतरेल असं चित्र सध्या तरी दिसतंय, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार आणि भुजबळ यांच्यातील शीतयुद्ध आता चांगलंच भडकलंय. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्ताराला डावलल्या गेल्यानंतर नाराज असलेल्या भुजबळ यांनी जहां नहीं चैना वहां नहीं रहना असं जाहीरपणे सांगत राष्ट्रवादीशी काडीमोड घेण्याचे संकेत दिले होते. येवला आणि त्यानंतर नाशिकमध्ये समता परिषदेचा मेळावा घेत राज्यभरात ओबीसी एल्गार पुकारण्याचा निर्णय जाहीर करत अजित पवार यांना थेट इशाराच दिला होता. मात्र त्यानंतरही राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून भुजबळ यांच्या मनधरणीसाठी आवश्यक प्रयत्न केले न गेल्यामुळे भुजबळ यांची नाराजी अधिकच वाढली होती. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत भाजपच्या वाटेवर असल्याचा अप्रत्यक्ष संदेश दिला होता. फडणवीस यांनी त्यावेळी भुजबळ यांना काही दिवस संयम पाळण्याचा सल्ला दिल्यानंतर भुजबळ सहकुटुंब परदेशात रवाना झालं होतं.
परदेशातून परतल्यानंतर भुजबळ स्वस्थ बसले नाहीत. राजकीय पातळीवर त्यांच्या हालचाली सुरूच होत्या. दरम्यान पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या बैठकीबरोबरच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आमदार भेटीच्या बैठकीतही भुजबळ सहभागी झाले नव्हते. भुजबळ मुंबईत असूनही ते या कार्यक्रमांना उपस्थित न राहिल्याचा अर्थ भुजबळ यांची नाराजी कायम असल्याचं दिसून आलं. पण याच दरम्यान केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर होते. यावेळी नाशिक जिल्ह्यातील एका कार्यक्रमात अमित शहा आणि छगन भुजबळ हे व्यासपीठावर शेजारी बसलेले पाहायला मिळाले. एवढंच नाही तर व्यासपीठावर अमित शहा आणि भुजबळ यांच्यात काही वेळ चर्चा देखील झाली. त्यामुळे नेमकं काय चर्चा झाली, काही राजकीय चर्चा झाली का, असे सवाल उपस्थित करण्यात आले. मात्र यावर आता छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली, जय जवान जय किसान, एवढीच चर्चा झाली, दुसरं काहीही चर्चा झाली नाही असं म्हणत राजकीय चर्चा झाली नसल्याचं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. विधानसभेतील यशानंतर राष्ट्रवादी काँग्रेसनं शिर्डीत 2 दिवसांचे नवसंकल्प घेतलं. हे शिबिर म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि पुढील 5 वर्षे सत्तेत राहून पक्ष संघटना वाढीचं दिव्य कसं पेलायचं याच्यासाठी होतं. मात्र शिबिराच्या केंद्रस्थानी छगन भुजबळ आणि मंत्री धनंजय मुंडे राहिले. नाराज असलेले छगन भुजबळ शिबिरात सहभागी होणार की नाही होणार याचीच सर्वाधिक चर्चा रंगली होती. भुजबळ यांची नाराजी पक्षाला सत्तेच्या वाटचालीत परवडणारी नव्हती. त्यामुळे भुजबळांना शिबिरात सहभागी करून घेण्याचं मोठं आव्हान राष्ट्रवादीच्या नेत्यांना पेलावं लागलं. अजितदादांचे विश्वासू प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांनी ते पार देखील पाडलं. पण यातून राष्ट्रवादीने काय साध्य केलं हे आगामी काळात समजेलच. परंतु छगन भुजबळांनी शिबिराला हजेरी लावून युद्धाबरोबरच आपण तह देखील जिंकू शकतो हे मात्र साधून नेलं. भुजबळ उपस्थित जरी राहिले असले तरी त्यांनी पुढच्या राजकीय चालींबाबत कोणताही संभ्रम निर्माण होणार नाही याची पुरेपूर काळजी घेतलेली दिसतीये. समता परिषदेच्या कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ निर्माण होणार नाही अशी त्यांनी कोणीही कृती केली नाही. परिषदेच्या संघटनात्मक कार्यावर कोणताही परिणाम होणार नाही याची काळजी घेतली. छगन भुजबळ शिबिरात सहभागी झाले तरी ते मार्गदर्शकाच्या भूमिकेत नव्हतेच. त्यांच्या या कृतीनं विरोधक दुखावणार नाहीत याची आपोआप खबरदारी घेतली गेली. छगन भुजबळांचा हा तह आगामी अनेक राजकीय फायद्याची दारं उघडणार किंवा मोठी राजकीय मांडणीचा संकेत तर नाही ना, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि दररोजच्या राजकीय अपडेट जाणून घेण्यासाठी TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.